पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. ओम श्रीराम सीताराम जय हनुमान. ओम श्री गणेशाय नमः. ओम गोपाल कृष्णाय नमः. ओम शिवपार्वते हर हर गंगे लक्ष्मी नारायण ब्रह्मा सरस्वती नमो. जय जय सुभद्र कारक भवानी आ मूळपीठ अयोध्या वासिनी आदिमायेची कुळस्वामिनी प्रणवरूपी निरगुणाथे. ही आदिमाया शक्ती, हिचा मूळ पीठ अयोध्या आहे. ही कुल सर्वांचे कुलस्वामिनी आहे. नारद व्यास वाल्मिक विरिंची अमरेंद्र सनकादिक वेदशास्त्रे सहस्रमुख कीर्तिगाती अंबे तुझी. नारद, व्यास ऋषी, वाल्मिक, ब्रह्मदेव, अमरेंद्र म्हणजे इंद्रदेव, सनकादिक, साधू मुनी, संत महात्मे, संपूर्ण मानव, संपूर्ण दैत्य समाज आणि संपूर्ण सुरवर हे अंबेची स्तुती करत असतात. तिला आपले कुलस्वामिनी मानत असतात. सुग्रीव नळ नीळ जांबवंत बिभीषण अंगद हनुमंत. सुग्रीव, नळ, नीळ, जांबवंत आणि बिभीषण, अंगद, हनुमंत तेही दिवटे नाचती समस्त प्रताप दीपिका घेऊन. आणि एवढे सारे हातामध्ये दीपिका म्हणजे समया छोटे छोटे घेऊन, दीपक घेऊन नाचत असतात, आंबेचा गोंधळ घालत असतात. पद्मे वानरगण त्या भूतावळी या संगे घेऊन सुवेळा चळेऊन गोंधळ मांडला स्वानंदी. अठरा पद्मवानर आणि बाकीचे इतर सर्व ह्या सुळे सुवेळा पर्वतावर येऊन सर्वांनी त्या ठिकाणी आनंदाचा गोंधळ सुरू केला. रणमंडळ हे होमकुंड द्वेषाग्नी प्रज्वलता प्रचंड राक्षस बस्त उदंड अवती माझी पडताती. आणि त्या ठिकाणी होम यज्ञ सुरू केला. त्यामध्ये राक्षस येऊन पळायला लागले. आ देवांतक नरांतक महोदर प्रहस्ताती काय घट श्रोत्र इंद्रजिताने दशवक्र आहुती समग्र दितिहा. हे सर्वच ह्या जगदंबेच्या गोंधळ घालत असतात आणि हिचा यज्ञ साजरा करत असतात. निजदास देवटा बिभीषण अक्षय लंकेशी स्थापून निज भक्ती जानकी घेऊन मूळपीठ अयोध्येशी जाशील. आणि साक्षात बिभीषण आणि सीतामातेला घेऊन राम कुठे शेवटी जातील? लक्ष्मणासह अयोध्येला जातील. हनुमंत देवटा तुझा बळी बळे पुच्छ पोत पाजळी. बघा इथं माणसं आहे कापडाचे पोत तयार करतात. बघा गोंधळामध्ये ज्यावेळी आराधे देवटा नाचवतो हा त्या टायमाला कापडाचे पोत तयार करत असतात. आणि इथं सांगितले हनुमंत देवटा तुझा बळी बळे पुच्छ पोत पाजळी क्षणात लंका जाळिली केली होळी बहुसाल. आणि हनुमानाने शेपटी जाते देवटा करून तो तुझ्या भट नाचत असतो. त्याने एका त्याने एका क्षणामध्ये लंकेचा नाश केला, जाळून टाकली लंका. त्या माझी दासानुदास श्रीधर आ तेने राम विजय दीपिका परिकर पाजळिले यतामती. आणि रामाची रामदीपिका आजपर्यंत तेजत ठेवलेले आहे, तेवत ठेवलेले आहे. बाळ भोळे भक्ता ज्ञान प्रपंच रजनीत पडिले जाण. त्यास हे ग्रंथ दीपिका पाजळून मार्ग सुगम दाविला. आणि हा सुगम मार्ग प्रपंचा करे करीत बाळ कसा भोळा असतं, माणूस हा भोळा असतो, अज्ञान असतो, प्रपंचामध्ये पिडलेला असतो, परंतु भगवंताच्या कृपेनं, ह्या वायुदेवाच्या कृपेनं हे हनुमंतराया संसार मुक्त झाले. यावरी तोरण रंगधीर प्रतापार्क श्री रघुवीर. आणि रामाला रणरंगधीर म्हटलं गेले, प्रतापशाली रघुवीर असं म्हणलेलं आहे. धनुष्य सजोनी सत्वर वाट पाहे शत्रूची. आणि कधीही राम रावणाचे शत्रू आमच्यावर लढाई करण्यासाठी येते याची वाट पाहत आहेत प्रभू. तो कोट्यान कोटी वानरगण सिंहनादे गर्जती पूर्ण. किती कोट्यान कोटी म्हणजे त्याची गणती नाही, एवढी वानर सेना मोठी होती आणि ते सिंहनाद करतायत, मोठमोठ्या आरोळ ठोकतायत. आ तेने लंकेचे पिशिताशन गजबजले भयेचे. नुसते त्यांच्या भुंकण्याने आरोळ देण्यानंच संपूर्ण लंका दणाणून गेली. निर्मळ देखो नि श्रीरामचंद्र उंच बळला वानर समुद्र भरते लोटले अपार लंका दुर्गम पर्यंत. बघा, श्रीराम लढण्यासाठी सज्ज झाल्याबरोबर संपूर्ण वानर सेनेमध्ये आनंदाची लाट पसरली, सगळ्यांना आनंद झाला. आणि हे दुर्ग म्हणजे लंका दुर्ग जिथं आहे ती रावणाच्या त्या जिथं रावण राहतात तिथपर्यंत आरोळी पोचली. उचलो निपाषाण पर्वत कपी भिरकाविती लंकेत. आणि हे वानरसेना मोठमोठे पर्वत हातामध्ये घेऊन, मोठमोठे दगड घेऊन लंकेकडे भिरकावित आहेत. रावणा सांगती समाचार दुर्गासी झगटले वानर. आणि रावणाचे सेनापती सैनिक जे आहे ते रावणाला जाऊन सांगत आहे की फार दुर्गाजवळ येऊन ठेपले सगळे. आरणी उभे राम सौमित्र शशी मित्र जया परी. आणि लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत राम आणि लक्ष्मण, ज्याप्रमाणे सूर्यचंद्रच भासू लागतात. प्रहस्ताशी म्हणे लंकानाथ, जो प्रहस्त सेनापती त्याला सांगितलं, कुणी? रावणाने सांगितलं. पुत्रे शत्रुवन जाळले समस्त पुनरपि अंकुर तेथ पूर्वत फुटले पै. पूर्वी म्हणले हनुमान लंका जाळून टाकली, आता हे आले. बीज भाजून दग्ध केले ते पुनरपि अंकुरले मृत्यूने गिळून उगळिले अघटित घडले प्रहस्ता. म्हणले हनुमंताने लंका जाळले पण ते कसे नंतर सोन्याचे झाले. मग तो प्रधान प्रहस्त तोच सेनापती प्रतापवंत रावणाशी आज्ञा मागत शत्रू समस्त आटीन बाणे. आणि हा जो प्रहस्त नावाचा सेनापती रावणाचा आहे तो रावणाला आज्ञा मागत आहे की आज कुणालाही जेवण ठेवत नाही, सगळ्यांना मारून येतो. काय ते नरवानर आ माझे केवी साती शर. काय म्हणणे त्या वानराची ताकद आहे, माझे बाण हातातून सुटा लागल्यावर आ त्याचं नाव का घ्यायचं नाही कोणी. आ काय ते नरवानर माझे केवी साती शर ऐशा ऐकता विंशती नेत्र परमसंतोष पावला. आणि या सेनापतीच्या मोठमोठ्या वल्गना ऐकून त्या सेनापती प्रहस्तला आनंद झाला आणि रावणाला सुद्धा आनंद झाला. उत्तम वस्त्रे भूषणे प्रस्ताशी तिथली रावणे. आणि सेनापती म्हणजे त्या प्रधानमंत्र्याला चांगले वस्त्रे अंगात घालण्यासाठी दिली. आतयाशी गौरवून म्हणे विजयी होई रणांगणी. आणि त्या ठिकाणी त्याचा जरा उदोउदो केला, त्याची प्रार्थना केली, त्याची स्तुती केली आणि त्याला झाडावर चढवला आणि त्याला सांगितलं जा आणि रणांगणामधून विजयी होऊन ये. स्वामी गौरवी सुमुखे करुण धन्य धन्य तोची दिन असो वीराक्षोहिणी दळ घेऊन प्रस्थ प्रधान निघाला. आणि एक लाखभर सैन्य घेऊन हा प्रधान लढण्यासाठी निघालेला आहे. चतुरंग सेना समुद्र उत्तरद्वारे, चतुरंग सेना समुद्र उत्तर दिशेने बाहेर पडते आहे. तव अद्भुत सुटला समीर धुळीने नेत्र दाटले. आणि त्या घोड्यांच्या टापामुळे ह्याच्यामुळं कच्च्या रस्त्याला जो कसा असतो, कच्च्या रस्त्याने पळत असताना त्या ठिकाणी माती उदसली आणि आकाशामध्ये धुळीने सगळं आकाश माखून गेलं. प्रस्थ रथीचा ध्वज उन्मळिला शोणित चर्चित भुज खुंडला प्रस्था पुढे आणून टाकिला निराळ पंते पक्षाने. बघा, आकाशात जे पक्षी होते त्यांनी ह्या प्रस्ता प्रस्ता प्रधान ज्या रथामध्ये बसून निघाला आहे तो रथ जरा डळमळला आणि आकाशातून शेणाचं शेण कुठं पडलं त्याच्या रथावरती आणि आजूबाजूला पडलं आहे, म्हणजे अपशकुन झाला आहे. आ म्हणा तदचकला प्रस्थ परिवीर सेने वेष्टित अपशकुनाची खंत टाकून या चालिला. काय म्हटलं, अपशकुन व्हायचं ते होऊ देत, पण आज ह्यांना सोडत नाही मी, आज लढाई करणारच. दृष्टी देखो निराक्षस भार सिंहनादे गर्जती वानर तेने स्वर्गीचे हुडे समग्र येऊ पाती धरणी. इतक्या जोरात युद्ध सुरू झालं की आकाशामध्ये देवता लोकांची सरोवरांची गर्दी झाली ते पाहण्यासाठी. दोन्ही दळे कवटली आ संग्रामाची झड लागली शस्त्रास्त्रे काळे यामिनी चर वर्षिती. आणून इकडून राम त्यांची सेना आपापले अस्त्र आपापल्या गदा सोडत आहेत आणि तिकडून राक्षसा राक्षसी बाण मारत आहेत. क्षणप्रभा नभो मंडळी तेवी अशिलता झळकती ते काळी गदा पाश शक्ती शुळी खोचती बळे कपीती. आणि काय होतं ह्या वानरांच्या काय होतं, छोट्या छोट्या गदा होत्या आणि त्या राक्षसाकडे काय होतं, असे त्रिशूळ होते छोटे छोटे आणि कोयते होते, तलवारी होत्या. आ सावण वानरांचा मार कपिशेनेवर अपार पिशिताशन निवार येऊन या कोसळती.
तव ते प्रताप मित्र हरी गण, आ पर्वत वृक्षाने पाषाण बळे देती भिरकावून होते चूर्ण रजनीचर. आणि दगड, मोठे मोठे वृक्ष, मोठे मोठे पाषाण पर्वत इकडून वानरांनी टाकाय वानरांनी टाकाय सुरुवात केल्याबरोबर तिकडं रजनीचर म्हणजे तिकडं दैत्य मरू लागले, राक्षस मरू लागले. आ जैसा अग्नी लागे पर्वती त्यावरे पतंगा संख्य झेपावती. ज्या त्या पर्वताला अग्नी लागते त्या टायमाला अनेक आजूबाजूला बुंगे वगैरे काही ना काही जमा होत असतं. त्यावरी पतंगा संख्य झेपावती तैसे राक्षस मिसळती वानर चमुत येऊनी. आणि धूमधडाक्यानं हे वानर लोकांमध्ये हे राक्षसगण मिसळू लागले लढण्यासाठी. वानर चतुर हरण पंडित निशाचर आटिले बहुत. वानर कसे होते? हुशार होते, चतुर होते, ज्ञानी होते. निशाचर आटले बहुत, मग तो सेनापती प्रहस्त रथलोटी वायुवेगे. आणि हे कोणी पाहिलं की आपले हे आपलं सैनिक मरू लागला आहे, हे राक्षस मरू लागले आहेत असं त्यांनी पाहिलं आणि रथ मोठ्या मोठ्याने तो वायुवेगे निघाला. आ जैशी पर्वती वीज पडता तैसा कपिताला अकस्मात. ज्याप्रमाणे आकाशातून कडाडून धडाडून वीज पडावी त्याप्रमाणे हा कोणाला राक्षस प्रहस्त राक्षस आला. बाण सोडिले अद्भुत आणि अस्त्ररूपी बाण भरपूर सोडले. तव तो बिभीषण लंकापती बोलता झाला रामाप्रती. आता बिभीषण श्री रामाला काय म्हणतायत? म्हणे प्रहस्त सेनापती मुख्य पट्टप्रधान रावणाचा. आणि हा जो लढायला आला आलेला आहे हा रावणाचा प्रहस्त प्रधानमंत्री आहे. हा स्वतः लढण्यासाठी आलेला आहे आणि फार लढवई आहे. तरी यासी सेनापती निळ प्रतियोद्धा धाडावा सबळ. आणि ह्याच्या मापाचा कोण जर असेल, ह्याच्या बरोबरचा कोण असेल तर हा नळ राजा आहे. ह्याला लढण्यासाठी सेनापती म्हणून पाठवा पुढं. आ तो इकडे प्रस्ते वानर दळ भोवताटिले ते काळे. भरपूर वानर लोक मृत्यू पावले तोपर्यंत. अनिवार प्रस्थाचा मार साहोन शक्ती वानर महायोद्धे समरधीर माघारले ते काळी. आणि भोत भरपूर वानर तर माघारी पळायला लागले, आपले वानर मारायला लागले हे पाहून. दृष्टी देखो रघुनाथ प्रहस्ते बळे लोटिला रथ. आणि रामाने ह्या प्रहस्ताचा रथ पाहिला आणि सहज लीलेने एका साईडला ढकलून दिला. ऐसे देखो नी जनक जामात, ऐसे देखो नी जनक जामात, घातला हस्त चापाशी, क्षण न लागता चढविला गुण, तो रामा पुढे निळ येऊन. आणि रामानं बाण सोडण्याच्या अगोदर हा नीळ त्या ठिकाणी आला आणि त्यांनी त्या प्रहस्तावर त्याच्या रथावरती बाणांचा वर्षाव सुरू केला. आ विनवितसे कर जोडून वानरगण ऐकती, म्हणे जगदंद्या जग दुःख हरणा, आ जनका जापते जगन मोहना, माया चक्र चाळका निरंजना मजाज्ञा देईजे. आणि नळनी राजाने सांगितलं, आम्हाला आज्ञा द्या, आम्ही लढतो त्याच्याबरोबर, तुम्ही नका लढाई करू आताच. न लागता एक क्षण आ प्रस्ताचा घेईन प्राण. एक क्षण सुद्धा लागू देणार नाही, एक क्षणाच्या अगोदर मी त्याचा प्राण घेतो. अवश्य म्हणे सीतारमण विजय होनी येईका. आणि प्रभू रामचंद्राने आशीर्वाद दिला, जा तुम्ही दोघेही जावा आणि तुमचा विजय हो. आ घेऊन या मा पर्वत नीळ धावे अकस्मात, जैसा पाखड याशी पंडित सरसावला बोलावया. बघा, एखादा हुशार माणूस असतो आणि त्याला त्याच्याच नियमाचा दुसरा माणूस लागतो. किंवा एखादा मोठा लढवय्या असतो, त्याला त्याच मापातला लढवय्या पाहिजे, त्यावेळी एकमेकाचे बराबरी होत असते. तुम्ही म्हणविता थोर झुंजार, शस्त्रे जवळी रक्षिता पार, मिथ्या विषकासया बाह्यवृत्ती व्याघ्राची असे, अंतरी जंबुका भीतसी, जेवी नट विरक्ताचे सोंग घेतसे, परी अंतरी त्याग नोहे. बा कलाकार असतात पण ते कोणतेही सोंग घेऊ शकतात. राक्षस बनू शकतात, राम बनू शकतात, कृष्ण बनू शकतात, हनुमान बनू शकतात, कोणतंही सोंग घेऊ शकतात. पण ते खरे राम आणि रावण नसतात, हे त्यांचं सैनिक असतं. जेवी नटविरक्ताचे सोंग घेतसे, परी अंतरी त्याग नोहे.
आता राम रावणाचं युद्ध म्हणलं की त्याग आणि स्वार्थ सोडून निस्वार्थपणे या दोघांचं युद्ध होत असतं. असं बाकीचे स्वार्थाने भरभडलेले असतात. वरी वैराग्य मिथ्या दावित, परिमणी तृष्णा वाढवित, जैसे वृंदावन भासत रेखांकित उत्तमवरी. बघा काय सांगितलं, वैराग्य हे वैराग्य कसं मिथ्या नसावं, खरं वैराग्य असावं, खरी भक्ती असावी, खरे अंतरी त्याचं ध्यान असावं. आणि वृंदावन हे नेहमी तुळशीचं कसं रेखांक कसं चांगलं दिसतं, तर त्या वृंदावनामध्ये तुळस असल्यावरच ते वृंदावन चांगलं दिसतं. तैसा तू सेनापती प्रहस्त, मृत्यूने तुझा निलेथ, तुझे पितृगण समस्त काय करीती यमपुरी. अरे म्हणले सेनापती, तुझ्या मृत्यू तुला इथपर्यंत आणलेला आहे. असा तो निळ नळ निळ म्हणतोय कोणाला, त्या प्रस्थ प्रधानमंत्र्याला. त्यांचा समाचार घ्यावयाशी तुझं पाठवितो यमपुरीशी. तुझ्या अगोदर जे मेले मरून गेले युद्धामध्ये त्यांचं काय चाललंय वरती बघून ये जरा यमलोकामध्ये. आता परतो न लंकेशी कैसा जाशील पाहे पा. आणि आता तो आम्हाला जिंकू शकत नाहीस, तो आता कसा माघार जातोस लंकेमध्ये हेच पाहतो. आ शतमूर्ख दशमुख तत्वता पद्य पद्मजात जनकाची कांता. काय सांगितलं? आणि तुझा रावण कसा आहे? शतमूर्ख आहे, दशमुखी आहे पण शतमूर्ख आहे. म्हणजे त्याला एक ज्ञान असून सुद्धा तो अज्ञानी बनलाय आणि अज्ञान हे माणसाला मृत्यूकडे घेऊन जात असतं. आणि त्यानं काय केलं, जनकाचे म्हणजे जनकाची कन्या सीता जे रामाची पत्नी आहे तिला हा घेऊन आला. निळे हस्तीचा प्रस्तावरी टाकीला अकस्मात. हा काय सांगितलं, बरोबर आहे. आता परतो लंकेशी कैसा जाशील पाहे पा, शतमूर्ख दश मुख तत्वता. पद्मजात जनकाची कांता त्या आणून या वृथा कुळक्षय केला रे. आणि जनकाची मुलगी म्हणजे रामाची पत्नी सीतेला आणून त्यानं स्वतःच्या कुळाचा नाश करून घेतला आहे. प्रस्थ म्हणे मरकटा निळा. आता हा प्रस्थ प्रधानमंत्री काय म्हणतोय, प्रहस्त म्हणे मरकटा निळा, तुझ मृत्यू काळी फाटा फुटला, ऐसे बोलून लाविला बाण चापासे प्रहस्ते. निळे हस्तेचा पर्वत प्रस्तावरी टाकिला अकस्मात, तेने बाण सोडिले अद्भुत, अचळ फोडिला क्षणार्धे. आणि मोठे मोठे भान बाण मोठे मोठे पर्वत त्या प्रस्तावर टाकून दिले. सवेच दुसरा शैल सबळ प्रस्तावरी टाकी निळ, तेने फोडून तात्काळ पिष्टवत पैकेला. आणि पर्वत टाकून त्या रथाचा आणि बाणांचा चुराडा केलेला आहे. ओम श्री राम जय राम सीताराम जय हनुमान भगवान की जय, शिवराम महादेव.